सुटला गड क्रमांक या मैदानातील अकरा सुटला आणि अकरा मध्ये सुंदर अशी लढत चाललेली. सुंदर अशा गाड्या पळत आहेत, पाच गाड्या पळतात आणि पाच गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. कोण मारतय बाजी? लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत. अतिशय सुंदर सुंदर अशा गाड्या पळतात आणि पलीकडं दोघात लढत झाली काटाकीर. घ्या बारा लावून घ्या तोपर्यंत. सलीम आसिफ बारा लावून घ्या बारा. गड क्रमांक या मैदानातील बारा वळला आणि सुटण्यासाठी सज्ज. गड क्रमांक अकराचा निकाल. तास क्रमांक तीन वरून हल्ली गाडी भैरवनाथ प्रसन्न काले या गाडीचा एक नंबरला विजय. बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. वळवा बारा वळवा पाठीमाग. गड क्रमांक या मैदानातील बारा वळतोय. एकला सुंदर शिवा फॅन्स क्लब पाचुंबरी साळ शिरंबे.